हॅलो, नमस्कार. मी या चॅनलच्या आपलं हे जे चॅनल आहे पूर्ण याच्यावर आपण सहसा सहसा करून क्रिमिनल घटनाच अपलोड करत असतो. परंतु एक असंच मला एक सांगायचं होतं की एक फोन संदर्भात ही घटना खूप महत् म्हणजे ही जी गोष्ट सांगतो मी ही खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली तरच नंतर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, अन्यथा करू नका. आपण नेहमी फोनवर इंटरनेट बघतो, इंटरनेटद्वारे व्हिडिओ बघतो, बरोबर. मी ही सेटिंग चालवली, ही सेटिंग सांगितली आणि तुम्ही जर ही सेटिंग केली तर तुम्ही दिवसभर जर इंटरनेट वापरलं तर डाटा कमी होणार नाही, ही गॅरंटी. बरोबर. तर आपले व्हिडिओ बघता बघता बाकीचे जे ॲप्स आहे त्या आपलं भरपूर इंटरनेट खातात खातात ना. तर इंटरनेट खाण्यासाठी म्हणजे इंटरनेट खातात आणि डेटा जातो, तर तो डेटा जाण्या जातो त्यावेळेस मग आपण काय होतो, जसं इंटरनेट चालू करतो आणि कधी कधी काय होतं, एक तासाच नाही तर अर्ध्या तासातच डाटा चालला जातो, समजतच नाही काय करायचं. आणि आपण म्हणतो मी तर काहीच पाहिलं नाही आणि डाटा एकदम इंटरनेटचा डाटा एवढा स्पीडनं गेला, काय झालं असेल, विचार लागतो मनाला. पण आपण कधी हा विचार करतच नाही की आपण ज्यावेळेस एखादा ॲप्स चालवतो, जसं की YouTube, Facebook, Instragram, Twitter वगैरे असे ॲप्स चालवतो, त्या ॲप चालवण्याच्या पाठीमागे जे बाकीचे ॲप्स आहेत तेही स्वतः रन होत असतात, म्हणजे स्वतः चालत असतात, प्रोसेसिंग असते त्यांची, आणि ते बॅकग्राऊंड बरोबर बॅकग्राऊंड अपडेटिंग होण्यासाठी म्हणजे ते इंटरनेट कमी करतात, आपला डाटा कमी करतात. तर याच्यातून मला एक सांगायचं आहे तुम्हाला, हा जो इंटरनेट दिवसभर जाईल अशी एक सेटिंग सांगतो तुम्हाला. जर ही सेटिंग तुम्हाला नाही आवडली आणि हा व्हिडिओ तुम्ही शंभर टक्के बघा, मी हा व्हिडिओ येत्या याच्यामध्ये म्हणजे कोणाला येत्या सेटिंगमध्ये टाकतो, येत्या एपिसोडमध्ये टाकतो. पण हा व्हिडिओ मी एपिसोडमध्ये न टाकता एक तुम्हाला वैयक्तिक स्वरूपात सेटिंग पाठवतो की याच्या मागं कारण काय आहे डाटा कमी होण्याचं, आणि ह्या डाटा क आपल्याला जर दिवसभर इंटरनेट जर चा म्हणजे लागत असेल तर यासाठी कोणती सेटिंग केली पाहिजे, हा मी एक वैयक्तिक व्हिडिओ तुम्हाला पाठवतो, तीही सेटिंगचं. आणि हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे double eight double eight nine zero five six two three, यावर व्हॉट्सॲप करा आणि त्याच्यावर हाय टाका. हाय टाकल्याच्या नंतर मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक पाठवतो आणि लिंक पाठवल्याच्या नंतर तुम्ही तो व्हिडिओ शंभर टक्के बघा की यामध्ये मी काय सेटिंग केली आणि त्यासाठी तुम्हाला दिवसभर कसं नेट जाईल, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाठवून देईल एक लिंकद्वारे. पण तेही तुम्ही या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनाच हा व्हिडिओ मी पाठवणार.
आणि तेही तुम्ही व्हॉट्सॲप नंबर पाठवायला विसरू नका. तुमचा व्हॉट्सॲप नंबरवर तुमची लिंक, जे तुम्ही मला सबस्क्रिप्शन करसाल त्याचं नाव ते मिळतं जुळतं झालं त्यांनाच मी हा व्हिडिओ पाठवणार आहे. चला, ही गोष्ट शंभर टक्के आनंदाची होईल तुमच्यासाठी, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण याच येथे दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.